साई टेकडी लाडसावंगी येथे अभिषेक करून महाआरती करण्यात आली. दिनांक 10 जुलै रोजी लाडसावंगी येथील साई टेकडी मंदिरात आज गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने साईबाबाच्या मूर्तीचा अभिषेक आणि विशेष आरती असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्याला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच साई टेकडी मंदिराच्या परिसरात भाविकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. गुरुपौर्णिमेच्या महत्त्व लक्षात घेऊन अनेक भाविकांनी साईबाबाच्या दर्शनासाठी आणि आशीर्वादासाठी हजेरी लावली होती. मुख्य कार्यक्रम सकाळी 6 वाजता साईबाबांच्या मूर्तीचा पंचामृत चंदन दुग्धाभिषेक आणि इतर पवित्र वस्तूंनी करण्यात आला. शंतनू गीते पुरोहितांनी मंत्रोच्चारांना गजरात हा अभिषेक पूर्ण केला. या अभिषेकासाठी सोसायटीचे चेअरमन विजय काळे अभिषेकसाठी बसले होते, ज्यामुळे संपूर्ण परिसरात एक सकारात्मक आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली होती. अभिषेकानंतर भाविकांच्या उपस्थितीत विशेष आरती करण्यात आली. साईबाबांच्या जयघोषाने आणि भजनांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. आरतीनंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मंदिराच्या विश्वस्त मंडळाचे गुरुपौर्णिमेचे नियोजन केले होते. साईबाबाच्या पादुका पूजन, बाबांची मूर्तीपूजन करून श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दर्शनाने आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन भाविकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी मयूर रासने, भाविक मकवाना, अंकुश नाईक, भगवान भाग्यवंत, कपिल व्यवहारे, बाळू हिवाळे, माधव साबळे, काशीनाथ अनारसे, मनोज संभेराव, रामू पवार, रामेश्वर सातभाये, राजू पवार, बाळू पवार, चंद्रभान चाळगे, अमोल चाळगे, जगदीश चाळगे, अविनाश चाळगे यांच्यासह गावातील महिला मंडळ व पुरुष मंडळ हजर होते. साई टेकडीवरील या कार्यक्रमामुळे लाडसावंगी आणि आसपासच्या परिसरातील भाविकांना एकत्र येऊन गुरुपौर्णिमेचा सण भक्तिभावाने साजरा करण्याची संधी मिळाली. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.